नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, हे बघा, सध्याला मी काबरा नगरमध्ये आहे, वार्ड क्रमांक सत्त्याण्णव मध्ये. आपले शहराचे आपले जे लाडके खासदार आहेत भुमरे साहेब, त्यांच्या ऑफिसच्या पाठीमागचाच हा परिसर आहे काबरा नगर. तर तुम्ही बघू शकता इथे हे कसे चंबरचं पाणी जे आहे इथे बघा कसं चाललंय, लोकांच्या घराघरापर्यंत चाललंय. पंधरा दिवस झाले का?
हा, पंधरा तुम्हाला तकलीफ एवढी काय झालं, मच्छर झाले, सगळं परेशानी आहे.
तर म्हणजे महानगरपालिकेचे लोक येत नाहीत का इथं?
येऊन कंप्लेंट केली सगळ्यांना, फोन चालू आहे, येते येते म्हणते काही येत नाही कोणीच.
येत नाही का?
नाही.
बरं, बघू आणखी तिकडे पण काही आहेत जमलेले लोक, आपण त्यांना पण विचारू की बाबा महानगरपालिकेचं कसं काम आहे. बघा भावांनो, हे बघा, मी कुठल्या एखाद्या खेडेगावामध्ये नाही आलो किंवा एखादा ग्रामीण भाग नाही आहे. विशेष म्हणजे आपल्या स्मार्ट सिटी छत्रपती संभाजीनगर शहराची आपली जी आहे त्या सिटीमध्येच मी अवेलेबल आहे, उभा सध्याला उभा आहे, तिथलाच हा परिसर बघा. तर बघा पाण्याचा एवढा मोठा दृश्य साचला आहे. विशेष म्हणजे हे पाणी जे आहे ते हे पाणी म्हणजे चंबरचं पाणी आहे. आणखी आजूबाजूला राहणारे सगळे माणसंच आहेत, तरी पण महानगरपालिका जी आहे वारंवार यांच्याकडनं सगळ्या तक्रारी करून पाठपुरावा करून इथले जे दादा आहेत ते सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करत असताना त्यांना कुठलंच म्हणजे यांच्या कामांना कुठलं एक समाधान भेटत नाहीये. आले की फक्त नावासाठी येतात, एक दोन चंबर वगैरे काय करायचं ते करून घेतात, आणखी मोकळे होतात. दोन दिवसाआड हीच अडचण जर कधी म्हटलं तर जे राहणारे जे लोक जे आहेत त्यांच्या घरामध्ये जे लहान लहान लेकरं जे आहेत यांचा जर कधी भविष्याचं म्हणा किंवा आपल्या भारताचं जे नेतृत्व आहे करणारे आपले जे बाल लेकरं जे आहेत मोठे होऊन कुठ अधिकारी होणार, कोण काय होणार सांगता येतील का? पण फक्त स्लम एरियामुळे तुम्ही लहान लेकरांना जज करता का? आम्ही स्लम एरियामध्ये राहतो त्याच्यामुळे तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करता का? हा तुमचा कायदा आहे का? ही तुमची व्यवस्था आहे का? तुम्ही ज्या पदावरती बसले त्या पदाचं तुम्हाला भान आहे का? शेवटी राहणारे किती केले तरी माणसंच आहेत ना इथं. तुम्हाला दोन गोष्टी कळायला पाहिजे. बघा, या सगळ्या मायमाऊल्या ज्या आहेत लोकांच्या घरचं काम करून स्वतःचा दिवस काढणारे लोक आहेत, आणि त्यांना जर कधी अशा सुखाचे दोन घास भेटत पण जर कधी नसतील आणि त्याच्या घराचा परिसर असा म्हटलं ते योग्य आहे का? तर दादा आहे, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
योगेश शेंडगे.
बरं, कधीपासून आहे?
हे मागच्या बघा सहा महिन्यापासून चालू आहे हा प्रॉब्लेम, कंटिन्यू प्रॉब्लेम आहे हा.
बरं
आम्ही किती वेळेस कंप्लेंट करतो ना, तर हे काय करतात, फक्त जे काड्या मारणारे लोक आहेत त्यांना पाठवतात आणि हे त्यांच्याकडून होत नाही. मग अशात काय आलं, हा प्रभाव वाढल्यामुळे मी भुमरे साहेबांच्या ऑफिसवर दोन तीन वेळेस गेलो, त्यांच्या इथं कंप्लेंट केली, ते नव्हते, त्यांचे जे सहकारी होते त्यांना सांगितलं, त्यांनी फोन करून विचारा. आता फोन लावतोय तर ते अवेलेबल नाही राहत तिथं. त्याच्यानंतर जंजाळ म्हणून त्या त्यांच्या पण कार्यालयावर गेलो, त्यांना पण सांगितलं की असा असा प्रॉब्लेम झालाय म्हटलं सर आमचा, तर तेवढं करून द्या म्हटलं. आम्ही खूप त्याचे प्रयत्न केले म्हटलं, पण त्याच्यात झालं नाही. मग ते म्हणे मी मुंबईला आलेलो आहे, मी दोन दिवसांना करतो, चार दिवसांना करतो, फक्त अशी चाल ढकल चालू आहे. त्याच्यानंतर जे चक्र नारायण म्हणून आमचे इथलचे नगरसेवक आहे, त्यांचं तर किती लोकांनी किती कॉल केले तर ते इकडे लक्ष देत नाही, बिलकुल लक्ष देत नाही ते, की काय झाले काय. त्यांचं तर असं झालेलं आहे की इथल्या लोकांना चेहरा पण माहित नाही की नगरसेवक कोण आहे म्हणून निवडून आल्यापासून. इतकी परिस्थिती वाईट आहे. आता ऑनलाईन त्यांनी मला सांगितलं होतं कंप्लेंट करायची, तर मी त्याची ऑनलाईन कंप्लेंट सुद्धा टाकलेली आहे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर, आणि त्याच्यात पण काहीच फरक नाही. फक्त या भाऊला मी सांगितलं दोन दिवस अगोदर की असं असं झालेलं आहे, तर त्यांनी गाडी पाठवली, काल काम चालू केलं आणि आज पण मग ते चालू.
कसं आहे की तळागाळातलेच लोक इथं उभं राहू लागलेत. हे बाकी लोक जेवढे आपण म्हणतो की बाबा निवडून द्या, आम्ही हे करतो ते करतो, नंतर काहीच नाही, फायदाच नाही, ते दिसून आलं आम्हाला.
म्हणजे शहराचे जे आपले खासदार जे आहेत त्यांचा काही रोलच नाही का, ते कुठलं काम करतच नाहीत का?
काहीच रोल नाही, काहीच रोल नाही. कारण की जेव्हा आपण ऑफिसवर जातो तर आपले कमीत कमी काहीतरी घ्यायला पाहिजे ना, ते दखल घ्यायला पाहिजे. तिथं बसलेल्या व्यक्तीनं कमीत कमी दखल घ्यायला पाहिजे. ते म्हणतात की तुम्ही उद्या या, परवा या. मग हे काय करतात तिथं?
आमच्या कानापर्यंत असं आलं की तुमच्या घरामध्ये बाबा लहान लेकराला जो दवाखाना जो आहे तो अडीच तीन महिन्यापासून लागलेला आहे.
आमच्या इथं आमच्या आमच्या स्वतःची आमच्या घरामधली मुलगीच मागच्या महिन्यामध्ये ती बिमार पडली होती, तिला ताप वगैरे आला तर तिला ऍडमिट करावं लागलं इमर्जन्सीमध्ये. तिथे बाजूला राहतात चांद भैया म्हणून, त्यांचे दोन्ही मुलं बिमार पडले होते. त्या भाभीचे मुलं सुद्धा बिमार पडले होते, त्यांना सुद्धा ऍडमिट केलं होतं. त्यांना विचार तुम्ही, त्यांना पण किती खर्च लागला हॉस्पिटलमध्ये.
तर महानगरपालिकेला काय सांगणार तुम्ही?
महानगरपालिकेला एवढंच सांगणार की ठीक आहे ना, की जरी स्लम एरिया असला तर वोटिंग तर सगळेच करतात, तर तुमचं काम आहे करायलाच पाहिजे तुम्ही. आणि मनाने नाही होऊ शकत तर जो जेव्हा आम्ही कंप्लेंट करतोय तेव्हा तर त्याच्यावर काहीतरी कारवाई करा ना, योग्य कारवाई. कारण की शेवटी हे बघा, हे आमच्या घरात पाणी येत आहे, इथून लहान मुलं जात आहेत येत आहेत, खाण्यापिण्याचं पण सगळं व्यवस्थित नाही. किती किती म्हणजे किती प्रॉब्लेम आहे हा.
जर कधी हे काम दोन दिवसामध्ये जर कधी नाही झालं तर
मग त्याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावंच लागेल ना. हे सगळे नागरिक जे आहेत ते चिडलेलेच आहेत.
म्हणजे तुम्ही एक मोठा लढा उभारणार का?
हो, करणार. तुमचं जर सहकार्य असेल आम्हाला तर आम्ही करणारच ना, कारण की शेवटी काय मीडियाचा सहकार्य पाहिजे ना.
बघा भावांनो, शेवटी जनता जनार्दन असंच म्हणायला काही हरकत नाहीये. शेवटी महानगरपालिकेला वारंवार शहरांचे खासदार आपले लाडके, आणखी शहराचे काही स्वतःला जे शहराचं हे करून घेणारे नेते सुद्धा आहे शहरामध्ये, पण शहराच्या अशा गोरगरिबांचे प्रश्नाकडे असे उत्तर देत नाहीत, फक्त हलगर्जीपणाकडून पुढे कसं ढकलायचं हे काम करतात. तर हे प्रश्नावर जर कधी काही मार्ग म्हणा किंवा याच्यावरती जर कधी काही यांनी कारवाई जर कधी नाही केली तर येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही एक मोठं आंदोलन उभा करू किंवा महानगरपालिकेचं इथलं जे हेड ऑफिस आहे दोन क्रमांकाचं जे काही असेल ते इथलं आठ क्रमांकामधले, त्याच्यावरती आम्ही मोठा एक लढा उभारू.